नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं अहो, हे एक वाटी दह्याची आहे. हो का, इथं दही घेतलं मी एक वाटी आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. मिरच्या कट करून घेतल्या 2, लसूणही टेचून घेतलेला आहे, कोथिंबीर. मग एक वाटी दह्यापासून अगदी पोटभर पोटभर असे मस्तपैकी असं म्हणतात ना, सगळ्यांचं पोट भरणार हे एका वाटीमध्ये. मग पहा कसं पोट भरतं आहे. ह्याच्यात मी 2 चमचे बेसन पीठ टाकते बरं का. हे बघा, 2च चमचे टाकले, जास्तही नाही आहे. पाहू शकता तुम्ही, 2 चमचे मी त्याच्यात आता मिक्स करून घेऊया आपण अगदी मस्तपैकी. मग पहा, आता तुम्ही तर ओळखलं असेल मी काय बनवणार आहे, पण बनवणार आहे ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने. पाहू शकता की तुम्ही ते भाकरीसोबत किंवा भातासोबत अगदी तसंही खाल्लं तरी खूपच अप्रतिम लागणार आहे. नाही भाकरीची गरज लागणार नाही भाताची, तसंही चमच्याबरोबर खाल्लं तरी खूप छान लागणार आहे. पाहू शकता तुम्ही. चला आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. बघा, चांगलं फेटून घ्यायचं की एकही गुठळी बेसन पिठाची त्याच्यामध्ये राहायला नाही पाहिजे बरं का. अगदी मस्तपैकी फेटून घ्यायचे पहा. हे बघा, अशा पद्धतीने मी हे फेटून घेते. चला आता पुढची तयारी करायला घेऊया. आपण ते तर साईडला ठेवलं आहे. पुढची तयारी, ह्या वाटीतलं जेवढं उरलेलं बेसन आहे मी ह्याच्यात टाकून घेतले बघा. आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचे, दुसरं आपल्याला काहीही टाकायचं नाही आहे इथं. हे बघा, आणि थोडासा सोडा टाकला आहे बरं का. आता हे पीठसुद्धा आपण अगदी छान पद्धतीने फेटून घेऊया. जेवढं फेटसान तेवढं मस्त वाटणार आहे पहा, आणि खूप हलकं फुलफुलीत असं पीठ होतं हे. हे बघा, असंच मी आणि अजिबात हात म्हणजे न हात घालताच फेटलेलं आहे, खूप छान फेटून झालेलं आहे. चला कढईत तेल वतलं आहे, तेलही तापलेलं आहे. हे बघा, आपल्या घरात जर काहीच जर नसलं ना भाजीला, तर अशा पद्धतीने मस्तपैकी भाजी तुम्ही करू शकता. चला आता मी पूर्ण बघा किती छान, अगदी छान फुगलेत, अगदी मोकळे जाळीदार असे हे छोटे छोटे भजे खूप छान फुगलेले आहेत. पाहू शकता तुम्ही,
बाई ते कालचं याचं लाडू होतं ना गुळदाण्याचं.
एवढे सुंदर झालेत, अप्रतिम पाहू शकता तुम्ही.
ती बाई म्हणती सकाळी सकाळी पळपळ बरोबर.
आणि अगदी टम्म फुगले तेव्हा सहज निघतात.
नका विश्वास सांगायचं.
अगदी हलके फुलके अशी ही भजी झाल्यात, खूपच छान, छोटे छोटे मस्तपैकी आणि अगदीच फुगून सुद्धा खूप मोठे मोठे होतात. पाहू शकता तुम्ही, खमंग असे भाजलेले आहेत बघा. आणि कलर बी त्याचा चेंज होऊन द्यायचा नाही आपल्याला जास्त. चला आता झालेले आहे, आपण आता आहे ना हे काढून घेणार आहे. पहा, हे बघा, उकळीसुद्धा थांबली म्हणजे ते तयार झालेत. पाहू शकता तुम्ही. पहा अगदी छान झालेत, कलर बी किती सुंदर आला आहे. चला आता आपले तर करून आता आपण आहे ना करून झालेले आहेत. आता त्याच्यातलं तेल काढून मी आता या थोड्या तेलात मोहरी आणि जिरे टाकली, त्याच्यावर कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकलीत बघा, अगदी छान तडतडलेत पानं. लसूणही टाकून दिलं आहे, पाहू शकता तुम्ही, लसूणही टाकला आहे आणि मिरच्या टाकल्यात पहा मस्तपैकी. बघा आता हे परतून घेऊया आपण. अगदी छान पद्धतीने मस्त हे केले पहा.
तुला घे, आईला घे, आत्याला दे आणि वर त्यांना वाटलंच तर दे.
थोडासा हिंगही टाकला आहे, हिंग आणि कोथिंबीरही टाकली, पाहू शकता तुम्ही. अगदी तडतड तडतड अशी फोडणी बसते बघा मस्तपैकी, खूप कडक फोडणी ह्याला बसते. एवढी छान अप्रतिम अशी ही भाजी होती, तुम्ही कधी केली का? चला आता जे मिश्रण आपण पाहू शकता तुम्ही, अगदीच मस्तपैकी घट्ट असं आपल्याला करायचं आहे कढी वडा. मग मला तुम्ही सांगा, असा कढीवडा तुम्ही कधी केला का हो? नक्कीच एकदा करून पहा. अगदी जास्त दही काय लागत नाही, एक वाटीभर त्याच्यातच अगदी भरपूर असं होतं. हे बघा खूप छान. आणि ते मी इथं एक चमचा साखर टाकलेली आहे बरं का. तुम्हाला जर वाटलं टाकायची तर टाकू शकता, नाही वाटलं तरी नाही टाकली तरी काय प्रॉब्लेम नाही, पण साखर एक चमचा टाकली अगदीच अप्रतिम अशी चव येते बरं का. हे बघा आता उकळी तर अगदी मस्त आलेली आहे बघा, पण आपल्याला मीठ काय लगेच टाकायचं नाही बरं का. छान उकळी आलेली आहे. हे बघा इथं मी ते आता मस्त ते वडे सोडून दिलेले आहेत. पहा तरी कढीवडा हा कसा होतो. आणि कढी आपली पूर्ण झालेली आहे बरं का. एवढी छान अप्रतिम हा कढीवडा लागतो ना, खूपच छान. आता इथं चवीनुसार थोडंसं मीठ टाकते मी.
मीठ टाकून घेतलं की आपल्याला अगदी झटपट प्रोसेस करायची बरं का. पाहू शकता छान उकळी सुटली, कढी बी अगदी मस्त घट्ट झालेली आहे, अगदी छान आणि उकळी बी छान चाललेली आहे. मीठ शेवटी का टाकायचं, कारण की आपली कढी ज्यावेळेस होत होती त्यावेळेसच मीठ टाकायचं, म्हणजे फुटत वगैरे नाही आहे. पहा किती अप्रतिम हा कढीवडा दिसतोय, खूपच सुंदर दिसतोय, पाहू शकता मैत्रिणी तुम्ही. मग आता इथं मी तडका पॅन घेतला आहे बरं का. इथं मी तडक्या पॅनमध्ये अगदी तेल चांगलं कडून घेतलं आहे. इथं त्याच्यात टाकले हळद, धना पावडर आणि टाकणार आहे बेडकी मिरची पावडरचा अर्धा चमचा. आता टाकणार आहे कोथिंबीर. बघा काय मस्त तडका बसतोय खमंग असा. हे बघा मस्तपैकी तडका बसतोय का नाही पहा. आणि हा वरून असा तडका द्यायचा की आपली कढीवडा तयार झालेला आहे. पहा मैत्रिणी, अगदी तुम्ही तसाही खाल्ला ना खूपच मस्त लागतो, अगदी अप्रतिम. चला आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, पहा किती सुंदर अप्रतिम दिसतोय. मैत्रिणी, इथपर्यंत व्हिडिओ जर पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा झाला आहे तेही तुम्ही मला सांगा. आणि नक्कीच हा पदार्थ तुम्ही करून पहा कसा वाटतो तो आणि खाऊन पहा, खूप छान. अगदी तसा खाल्ला तरी खूप अप्रतिम हा कढीवडा एवढा सुंदर लागतो, तोंडात घातल्या घातल्या अगदी तो वडा विरघळून जातो, पाहू शकता. आणि जाळीदार वडा झालेला आहे, खूप छान. चला मैत्रिणींनो, आवडले का तुम्हाला आजची रेसिपी मस्त ही? मग आपण उद्या असंच भेटूया. बाय.